मित्र सुदामा!
राम राम देवा बदामा.
अरे गाढवा, मी बदाम आहे का?
मी सुदामा आहे का मग?
तुझ्या आई वडिलांनी तुझे काय नाव ठेवलंय?
हो, नार्या.
अरे मित्र नार्या.
कर्मा बिगडाचा पोऱ्या.
मी तुझ्या मागच्या बायकोचा पोरगा आहे का?
तुझ्या जबड दे मन मग.
या ठिकाणी का बोलवलं?
काय बोलवलं?
नेहमीचा मार्ग सोडून गवळणी आडमार्गाने जात आहे.
हो.
माझ्यासोबत कुंजवनात चल, असा रस्ता प्रतिबंध करो.
चलो.
हे आलं कुंजवन.
हागण कडी.
हे आलं कुंजवन.
मसन काही.
आता आलं कुंजवन.
काय वाडी?
फिरव मला रात्रभर गिरिंग गिरिंग.
म्हणजे तुमले समजी गई तो का?
मग काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
जणू काय इंद्रभवन.
जशी उंदराची भाऊबंद. वा, वा.
नालायक. दोन कळमाची झाडे. त्या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो.
त्या मी झाडावर चढू?
हा.
कधी मला चढता येत नाही ना.
मला चढता येस भाऊ.
तुले चढता येई गो.
कसं काय रे बा?
तू माय बकऱ्या चारे भो. वा, वा, वा.
माझ्या आईचा बकरीचा काय संबंध?
नाही, मी आधी देखो ते जंगल मा.
बर.
तू माय बकऱ्या चाराती.
हा.
मन बाप बोकड्या चारायता. तू माय बकरी, मन बाप ना बोकड्या घुसी गायता. तो कसा करे? हो. मी देखू दे ना.
चुप.
व.
नालायक.
मी निंदाला जाय रे. व.
झाडावर चढ, या झाडावर मी चढतो. आली का गवळण धरली का?
दाबली.
आली का गवळण धरली का?
दाबली.
मारता मारता मेली तर?
देवाला पावली.
आणि जगली तर?
मिशनरी कामा.
कशाला?
पाक टाकाल काम पडी ना आप्पा. मी ब्या तर बघा.
काय?
जेवण पाणी का? वा, वा.
आली.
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 फपुटा मेल आली.
आली.
माझ्या बरा आहे गड्या.
हीच ती.
तीच आहे.
हीच ती.
तीच आहे.
अरे हीच ती.
एक मिनिट. हीच ती.
हा.
आणि तीच आहे.
हा.
आपण दोन जण एका ठिकाणी बाई गाड राहतो.
माझी राधा समोर उभी आहे.
हा?
जा, तिला विचार, तुझ्याकडे माल काय?
माल?
गेला का? आला का? काय सांगितलं?
तू मायला पाटील गोदड्या. चालेल ना आप्पा.
जा लवकर.
जाय राहू ना.
जा.
जाय राहू ना. आई बाईना तोंड का ठेव? आई बाईना
तोंड. या मायला तुझ्या, मागचा भाग आणि पुढचा भाग तुला कळत नाही का? बाईचं तोंड आहे ना, तोंड पलीकडे, माग पाठ आहे, पाठ. पाठ.
तीस पाठ मग.
काय केलं तिने?
तीस पाठ.
तिने काय केलं पाहिजे?
सकाळी चार बोकड्याले सर फिरा.
बकरी बकऱ्याची पाठ नाही.
मग?
ही पाठ.
आई पाठ का?
जा.
बैल नाही वाटत आज.
जा.
म्हणून तोतला तोतला बोलायला ना आता. चालतं ना मग आपलं आपलं.
चाल.
जाय राहू ना रे बो.
बो.
तू बो, बो. आओ बाई.
हो, नमस्कार, नमस्कार.
नमस्कारचा चमत्कार, दोन म्हशी एक करते ते हेल्याचा काय समाचार?
अरे, इथं हेल्याचं काय काम आहे?
गाढवा बाईला कुठे हेला लागतो का?
हेला लागत नाही.
नाही.
बोकड्या.
ओसर माग. बाई.
बोला.
आपल्याकडे माल?
हा?
माल काय?
माझ्याकडं?
हो.
लोणी.
लोणी?
हा.
लोणी?
हा.
कोणी हा लावली?
दुधापासून बनलेला पदार्थ.
काय, दूध?
हा.
दूध आहे?
हा.
कितला लिटर ते साक्का?
बाईचं दूध कुठे विक्रीला निघतं का?
बाईले निघत नाही?
नाही.
नक्की जणायला निघत.
हा.
मग आपल्याला माहित भाऊ.
सरक माग.
माग.
ओय! दुधाचा भाव?
50 रुपये लिटर.
ए, कधी विकलं होतं का?
तुम्ही कधी घेतला होता का?
अरे, घेता घेता आम्ही
शाने लहान झालो. नाही, उलट होई गे. उलट होई गे.
लहानचे शाने झालो.
हा, तेच.
बाईला म्हणा खाली उतरा.
हा?
बाई, खाली उतरा.
उतरा.
संजू, बायांसंग कसं बोलावं हे तुला चांगलं माहिती.
ना?
एक काम कर, त्या बाईचं आणि माझं असं असं जमून दे ना.
नाही भाऊ, ते आजपर्यंत असं नाही करे भाऊ मी. या आप्पा, नाही नाही, आज काय बोला तुम्ही?
त्या बाईचं माझं असं असं जमून दे ना.
नाही भाऊ, आपले
तू काय समजला? अरे गाढवा, ते नाही.
हा?
त्या बाईचा माझा व्यवहार जमून दे, व्यवहार.
असं का?
होय.
तुम्ही चिरका काय नाही सरका. आका, उतर ना.
नाही.
उतर म्हणतो.
अरे, मी नाही उतरत.
हा?
नाही उतरत.
म्हणजे तुला पाहिजे भाव काय राहिली का? उतर म्हणतो.
नाही.
बापरे, तर हा, उतर म्हणतो. ओ बापरे, जरा अरे भाऊ करा लागणार बापा तुझी. ओ जरा वाका, ओ जरा जाई तर. ओय ओय ओय.
बोल.
ओय.
ए!
ओय.
ए!
शर्ट सोड.
शर्ट. बाई, मग डोकर घ्या, चल आपल्या घरी.
चला.
हा आला माझा वाडा.
मेंढ्या सुटल्या.
तुझ्या मायला मी धनगर आहे.
खिलारी.
का हो?
हो.
हे असं लाल लाल पिवळं पिवळं काय आहे?
त्या मायला लंगा आहे. हो वा वा, साठ डोळ्या जात रे बाप. नाही आपा, मरी माय हो. मग तुम्हीच माझं नाव विचार बाबा. नाही आपा बाप.
अरे गाढवा, माझ्या आईचा लंगा जर इतका मोठा असेल
तर नाडा केवढा असेल?
लगेच माप घ्यायची तयारी.
नाही मग त्या.
हा? बाई, माठ खाली ठेवा.
हे ठेवला.
वरचा कपडा काढा.
काढला.
संजू.
ओ आका.
काय?
कपडा कसा काढतो?
असा.
असा नको काढू ना.
संजू, पुढे. बाईनं माठ खाली ठेवलाय. माठ किती चिकन आहे. एक काम कर, मध्ये असं बोट घाल आणि चाटून बघ.
हा, मधमा बोट घाल. हा, नाही, काय बोला तुम्ही?
बाईनं माठ खाली ठेवला का नाही?
हा.
माठात दूध आहे का नाही? मग दुधात पाणी किती हे तुला समजतं का नाही?
मग?
मग एक काम कर, मध्ये बोट घाल आणि चाटून.
हा.
चाटून पाय.
आते पुढे पुढे. काय बोलली तू?
चाटून पाय म्हणलं.
चाटाला मारते होती तुले शिवाली बरोबर चाटाले. नाही, काय बोलला तुम्ही?
अरे, मधी बोट घाल, चाटून बघ.
हा, मग बोट. मनी जिंदगी तुना नाव स पोरी. जिंदगी तुना नाव. मनी जिंदगी तुना नाव स पोरी. त्या म्हणे, चाल म्हणे बाजरी. नाही, आपलं जिंदगी तुना नाव. मनी जिंदगी तुना नाव स पोरी. जिंदगी तुना नाव. याद करसी तू मना गाव ये पोरी. करसी तू मना गाव. याद करसी तू मना गाव ये पोरी. करसी.
बाई, माल मोजा, मी पैसे आणतो.